शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस. तर आज आपण दिनांक आठ जून ते दिनांक एकवीस जूनपर्यंत राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, आठ जून ते दिनांक अकरा जूनपर्यंत राज्यात रोज दुपारनंतर आपल्याला किंचित ढगाळ वातावरण दिसेल आणि स्थानिक वातावरण निर्माण होऊन किंचित एखाद्या ठिकाणी वादळी स्वरूपाचा हलका पाऊस होईल. हा पाऊस सगळीकडे नसेल, त्यामुळे <coughs> या पावसाच्या भरोश्यावर कोणीही लागवड व पेरणीची घाई करू नये. आता बघूया पुढे. पुढे दिनांक बारा जूनपासून राज्यात दिनांक एकवीस जूनपर्यंत रोज दुपारनंतर व रात्री भाग बदलत वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होईल. मग त्यामुळे पेरणी व लागवड आपण दिनांक तेरा जूनपासून सुरुवात केली तरी चालेल. तर शेतकरी बंधूंनो, तेरा जूनपासून पेरणी कोणी करावी? तर तुम्हाला हा जो हिरवा रंग दिसत आहे, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये हा हिरवा रंग दिसत आहे त्या त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पेरणीला सुरुवात करायला व लागवडीला सुरुवात करायला काही हरकत नाही तेरा जूनपासून. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक बारा जून ते दिनांक एकवीस जूनपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे भाग बदलत जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे राज्यात दिनांक तेरा तारखेपासून पेरणीला व लागवडीला सुरुवात करायला काही हरकत नाही. तर शेतकरी बंधूंनो, हा होता दिनांक आठ जून ते दिनांक एकवीस जूनपर्यंतचा हवामान अंदाज. शेतकरी बंधूंनो, दिनांक बारा जूनपर्यंत पेरणीची व लागवडीची कोणीही रिस्क घेऊ नये. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.